नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे Deshpande Academy या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण ग्रामसेवक भरती मागील प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण पार्ट दोन बघणार आहोत. चला तर मग कुठलाही वेळ वाया न घालवता सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. सर्व सरळ सेवा स्पर्धा परीक्षांकरिता आपण एक पर्सनल मेंटरशिप प्रोग्राम सुरू केला आहे. विद्यार्थी मित्रांनो, यात आपल्याला काय काय भेटणार आहे आता आपण याची माहिती घेऊयात. यात आपल्याला स्पर्धा परीक्षेसाठी लागणाऱ्या सर्व विषयाच्या ई नोट्स भेटतील. एकूण साठ विषय असेल यात आणि हजार पेजेसच्या नोट्स असतील. त्यानंतर पुढे डेली स्टडी टार्गेट दिले जातील. पहिल्या पंचेचाळीस दिवसात मराठी आणि इंग्लिश कव्हर केलं जाईल आणि पुढील पंचेचाळीस दिवसात जी के रिजनिंग आणि मॅथ कव्हर केले जाईल आणि शेवटचे दहा दिवस हे प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी असतील. त्यानंतर पुढे दर रविवारी झालेल्या सिलेबसवर टेस्ट घेतला जाईल आणि ॲनालिसिस केलं जाईल की तुमचं कुठे चुकतं आहे आणि तुमच्यात कुठे कमी आहे. त्यानंतर पुढे अगदी सुरुवातीपासून मार्गदर्शन केले जाईल, जसे की पुस्तक कोणतं निवडायचं, टेस्ट सिरीज कोणती निवडायची याबद्दल संपूर्ण मार्गदर्शन केले जाईल. त्यानंतर पुढील वैशिष्ट्य, जर तुम्हाला एखादा विषय अवघड जात असेल तर त्याचा स्टडी नेमका कुठून करायचा, कोणतं यूट्यूब चॅनल फॉलो करायचं, कोणत्या नोट्स फॉलो करायच्या याबद्दल रेफरन्स दिला जाईल. तर अशा प्रकारे हा आपला पर्सनल मेंटरशिप प्रोग्राम असेल. त्याची फीस असेल विद्यार्थी मित्रांनो पाचशे एक रुपये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला याबद्दल अधिक माहिती घ्यायची असेल तर तुम्ही या नंबरवर संपर्क करू शकता, अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस यावर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता किंवा कॉलही करू शकता. विद्यार्थी मित्रांनो बघा, इथे सर्वात पहिला प्रश्न आजच्या व्हिडिओतला, खालील दिलेल्या पर्यायातून योग्य शब्दलेखन असलेला पर्याय निवडा. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला विधिपूर्वक हा शब्द योग्य शुद्धलेखनानुसार कसा लिहिला जातो असा प्रश्न तुम्हाला विचारला आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो आता विधी हा शब्द आपण कसा लिहितो. तर विधी हा शब्द आपण वला पहिली विलांटी आणि धीला पण पहिली विलांटी, विधी हा शब्द असा लिहितो. तर कोणत्या पर्यायात असा आहे? तर फक्त बी आणि सी. आणि पूर्वक आपल्याला माहीतच आहे आपण कसं लिहितो. तर पूर्वक आपण पला दुसरा उकार, वला रफार आणि क असं लिहितो. तर वला आणि धला पहिली विलांटी आणि पला दुसरा उकार असं कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक सी मध्ये असं आहे. त्यामुळे आपलं उत्तर असणार ऑप्शन क्रमांक सी. चला पुढचा प्रश्न बघूयात. त्यानंतर विरुद्धार्थी शब्द ओळखा. गौण. गौण म्हणजे दुय्यम, जो महत्त्वाचा नसतो अशा व्यक्तीला, अशा वस्तूला आपण गौण म्हणतो. तर गौणचा विरुद्धार्थी होईल महत्त्वाचा. आता आपण इतरही पर्यायाचे अर्थ माहीत करून घेऊयात. किरकोळ, किरकोळचा अर्थ होतो एकदम बारीक सारीक, तर त्याचा विरुद्धार्थी होईल घाऊक.
त्यानंतर दुर्लक्षित तर लक्षपूर्वक. त्यानंतर अपेक्षित चा विरुद्धार्थी होईल अनपेक्षित. त्यानंतर महत्त्वाचा गौण. ऑप्शन क्रमांक चार हे आपलं उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न, उधारीचे पोते सव्वा हात रिते. प्रश्नाखालील दिलेल्या पर्यायातून प्रश्नातील म्हणीचा योग्य अर्थ निवडा. तर विद्यार्थी मित्रांनो, उधारीचे पोते सव्वा हात रिते म्हणजे या म्हणीचा अर्थ आहे की जर आपण कोणाकडून उधारीचं घेतलं तर त्यात आपल्याला तोटा होण्याचे चान्सेस जास्त असतात, त्यामुळे ही म्हण पडलेली आहे. तर ऑप्शन क्रमांक दोन हे आपलं उत्तर असणार आहे. उधारीने घेतलेल्या गोष्टी तोटा होणार हे ठरलेले असते, ऑप्शन क्रमांक बी. त्यानंतर पुढील प्रश्न, सुकुमार नवीन शाळेमध्ये दाखल झाला आणि त्याची नवीन शाळेतील मुलांशी मैत्री जमली, यासाठी खालीलपैकी कोणता वाक्प्रचार योग्य राहील? तर मित्रांनो, मैत्री जमणे म्हणजे सूत जमणे. ऑप्शन क्रमांक सी हे आपलं उत्तर असणार आहे. शहानिशा करणे म्हणजे काय खरे काय खोटे याचा पडताळा करणे. स्थिरतावर म्हणजे एखादं तुम्ही आपलं शहर सोडून इतर शहरात जाता तेव्हा काही दिवस तुम्हाला स्थिरतावर व्हायला वेळ लागतो, त्या प्रकारचे म्हणजे स्थिरतावर होणे. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणते उभयान्वयी अव्यय नाही? तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला उभयान्वयी अव्यय म्हणजे नेमकं काय, तर उभयान्वयी अव्यय असे असतात की दोन छोट्या छोट्या वाक्यांना ती जोडतात, त्यांनाच उभयान्वयी अव्यय म्हणतात. तर विद्यार्थी मित्रांनो, परंतु हे उभयान्वयी अव्यय आहे, त्यानंतर पण हे सुद्धा आहे आणि आणि हे सुद्धा आहे. हे तिन्ही अव्यय हे दोन शब्द दोन शब्दांना आणि दोन वाक्यांना जोडतात. फक्त का हे प्रश्नार्थक सर्वनाम आहे, हे दोन वाक्यांना किंवा दोन शब्दांना जोडत नाही. त्यामुळे आपलं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक सी, हे उभयान्वयी अव्यय नाही. त्यानंतर पुढील प्रश्न, तू कुठे गेला होतास काल, वरील वाक्याचा प्रकार कोणता? तर विद्यार्थी मित्रांनो, वाक्याच्या शेवटी प्रश्नार्थक चिन्ह दिसले की डोळ झाकपणे ते वाक्य प्रश्नार्थक आहे असं समजावं. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही पहिलीच्या विद्यार्थ्याला सांगितलं की प्रश्नार्थक वाक्य म्हणजे काय, तर प्रश्नार्थक वाक्य म्हणजे ज्या वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह असते त्याला प्रश्नार्थक वाक्य म्हणतात. त्यानंतर विधानात्मक वाक्य म्हणजे साधारण वाक्य, मी खेळत आहे, बाबा गावाला गेले, असे वाक्य म्हणजे विधानात्मक वाक्य. आज्ञार्थी वाक्य म्हणजे ज्यात आज्ञा दिली जाते, जसं हे करा, दार उघड, संघर्ष करा, उठा, जागे व्हा, अशा प्रकारचे वाक्य म्हणजे आज्ञा ज्याच्यात दिली आहे अशा प्रकार. विद्यार्थी वाक्य म्हणजे ज्या वाक्याच्या शेवटी वा, वी, वे हे शब्द येतात अशा वाक्यांना विद्यार्थी वाक्य म्हणतात. जसं की आज पाऊस पडावा, मला पहिला क्रमांक मिळावा, अशा प्रकारची वाक्य आहेत.
ती विद्यार्थी वाक्य असतात. वाक्याच्या शेवटी आणि क्रियापदाच्या शेवटी वा, वि, वे हा शब्द येतात तेव्हाच विद्यार्थी वाक्य होते. त्यानंतर पुढील प्रश्न, राहुल कपाटामागे लपला होता या वाक्यातील शब्दयोगी अवयव कोणते? तर विद्यार्थी मित्रांनो, या शब्दातच दडलेला आहे त्याचा अर्थ. शब्दयोगी म्हणजे शब्दाला जोडून येणारे अवयव म्हणजे शब्दयोगी अवयव. आता इथे कोणत्या शब्दाला जोडून आलेले आहे अवयव? तर कपाटामागे. जर नाम, सर्वनाम किंवा एखाद्या शब्दाला एखादा अवयव जोडून आला त्याला शब्दयोगी अवयव म्हणतात. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे कपाटामागे, मागे हे शब्दयोगी अवयव आहेत. तर ऑप्शन क्रमांक सी हे आपलं उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, समानार्थी शब्द ओळखा. अचल. अचल म्हणजे ज्याची हालचाल होत नाही असा. तर विद्यार्थी मित्रांनो, असा म्हणजे स्थिर. ऑप्शन क्रमांक डी हे आपलं उत्तर असणार. खालील दिलेल्या पर्यायातून योग्य शब्दलेखन असलेला पर्याय निवडा. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला पुष्टीकरण हा शब्द इथे ओळखायचा आहे. तर योग्य कसा लिहिलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक एक मध्ये तो योग्य लिहिलेला आहे. आपण पुष्टीकरण असे लिहितो, ऑप्शन क्रमांक ए. त्यानंतर पुढील प्रश्न, पानिपतच्या युद्धामध्ये लक्ष बांगडी फुटली या वाक्यातील बांगडी फुटणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय? तर मित्रांनो, बांगडी फुटणे म्हणजे पतीचे निधन होणे, म्हणजेच वैधव्य प्राप्त होणे. ऑप्शन क्रमांक डी हे आपलं उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, समानार्थी शब्द ओळखा. असमाधान म्हणजे अतृप्ती. ऑप्शन क्रमांक ए हे आपलं उत्तर. प्रसाद म्हणजे देवाचा प्रसाद, तीर्थ म्हणजे देवाचं तीर्थ, प्रमाद म्हणजे एखादा भ्रम. तर अशीच ही सिरीज चालू राहील पुढे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. तर असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहतील. कंटेंट आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला शेअर करायला विसरत जाऊ नका. पुन्हा भेटूयात. धन्यवाद.